नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी पाच ठळक घोषणा. शेतकऱ्यांना निधी मंजूर, नमो शेतकरीचा सहावा हप्ता मिळणार, पीक विमा या ठिकाणी Gharkul Yojana. होय, प्रधानमंत्री आवास योजना महत्त्वाकांक्षी योजनाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील लोकांचे घरकुलाचे स्वप्न साकार होणार. या योजनेतून बांधण्यात येणाऱ्या घरकुलांना निधीची कमतरता पडू देणार नसल्याचं ग्रामविकास मंत्र्यांनी म्हटलं आहे. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. विधानसभा पंतप्रधान पीक विमा योजनेतून राज्यात विमाधारक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात येत आहे. नवीन पारदर्शक व सुटसुटीत पीक विमा योजना आणण्याचे शासनाच्या विचाराधीन आहे, असे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी नियम दोनशे त्र्याण्णव अन्वये ठरावाला उत्तर देताना या ठिकाणी सांगितलेले आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा तात्काळ मिळण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झालेला आहे. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. तीन नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. नागरिकांना किमान पाच किमीच्या आत दर्जेदार आरोग्य सुविधा मिळाव्यात. आरोग्य विभागाच्या जास्तीत जास्त योजना आरोग्य सुविधा ऑनलाईन उपलब्ध करून देण्यासाठी सार्वजनिक आरोग्य पायाभूत सुविधा महामंडळाची स्थापना करण्याचा प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहे. आता आपण चार नंबरची अपडेट पाहूया. चार नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. आता राज्यातील ग्रामीण व शहरी भागातील नागरिकांना शासकीय सेवा अधिक सुलभ रीतीने उपलब्ध करून देण्यासाठी आपले सरकार सेवा केंद्राची संख्या वाढवण्यात येणार असल्याची माहिती तंत्रज्ञान मंत्री यांनी विधान परिषदेमध्ये निवेदनाद्वारे सांगितलेले आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदासुद्धा होणार आहे. आता आपण पाच नंबरची अपडेट पाहणार आहोत. पाच नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. शेतकऱ्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सहाव्या हप्त्यासाठी निधी वितरित केलेला आहे. हा निधी आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहे. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची आणखीन एक बातमी आहे. जो प्रलंबित नमो शेतकरीचा हप्ता आहे तो हप्तासुद्धा शेतकऱ्यांना या येणाऱ्या सहाव्या हप्त्यासोबत मिळणार आहे. म्हणजे प्रलंबित हप्त्याचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी चालू हप्त्याचे दोन हजार रुपये असे चार हजार रुपये मिळतील. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.